नमस्कार मित्रांनो, देशातल्या ईशान्य भागातलं अतिशय महत्त्वाचं राज्य असलेल्या मणिपूरमध्ये पुन्हा एकदा लोकनियुक्त सरकार स्थापन झालेलं आहे. मणिपूरला नवीन मुख्यमंत्री मिळालेले आहेत. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे युमनाम खेमचंद सिंग. आपण खेमचंद सिंग म्हणूया कारण ते जास्त सोयीचं जातं. आणि राज्याला दोन उपमुख्यमंत्री देखील मिळालेले आहेत. त्यातली एक महिला आहे, नेमचा किपजेन ही महिला उपमुख्यमंत्री आहेत आणि त्या कुकी समाजाच्या आहेत. आणि दुसरे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं नाव आहे लोसी दिखो, हे सेनापती जिल्ह्यातनं येतात आणि हे नागा समाजाचे आहेत. तीन मे दोन हजार तेवीसपासनं मणिपूर पेटलेलं आहे. खरं तर मणिपूरला अनेक दशकांचा, अनेक शतकांचा हिंसक इतिहास आहे, परंतु देशात मोदी सरकार आल्यावर काही काळाने मणिपूर शांत झालं. नुसतं शांत झालं नाही तर अतिशय वेगाने विकास करायला लागलं. वेगाने विकास करता करता भारत आणि आसियान देश म्हणजे Myanmar, Singapore, Thailand, Malaysia, Narendra Modi आत्ता मलेशियात आहेत, व्हिएतनाम, लाओस, कंबोडिया, ब्रुनेई वगैरे हे जे सगळे देश आहेत, इंडोनेशिया, या सगळ्या भागाशी भारताचं प्रवेशद्वार म्हणून मणिपूर ओळखलं जाऊ लागलं. कारण एका प्रकारे मणिपूरच्या आणि म्यानमारच्या सीमेवर असलेलं मोरे हे जे गाव होतं तिथून हा रस्ता भारताने मंडालेपर्यंत आणि तिकडनं पुढे रस्त्यांचं जाळं आहे आणि त्यामुळे मणिपूरचं महत्त्व सातत्याने वाढत होतं. पण दोन हजार तेवीस साली मे महिन्यात एका छोट्या घटनेवरून, अर्थात त्या छोट्या घटनेचा मोठा इतिहास आहे, मी आत्ता त्याच्यात शिरत नाही, पण तेव्हा हिंसाचार सुरू झाला. मोठ्या प्रमाणावर महिलांवर अत्याचार झाले. दोन्ही समाजाच्या लोकांनी म्हणजे कुकी आणि मैतेई समाजाच्या लोकांनी पोलिसांची शस्त्रागारं लुटली, कारण पोलिसांवर विश्वास नाही आणि त्यामुळे स्वतःकडे शस्त्र पाहिजे. तुरुंगातल्या कैद्यांना सोडलं, म्हणजे अनेक प्रकारच्या गोष्टी झाल्या. आणि त्याच्यानंतर सातत्याने मोदी सरकारवर टीका होत होती. गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी राजीनामा दिल्यावर मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली. पुढच्या वर्षी म्हणजे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये सॉरी फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसमध्ये मणिपूरमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी तरी राज्यात लोकनियुक्त सरकार असावं अशी इच्छा तिथल्या आमदारांनी प्रदर्शित केली. अर्थात लोकनियुक्त सरकार स्थापन करायचं तर त्याच्या आधी लोकांचा परस्परांवर विश्वास निर्माण होणं अतिशय आवश्यक होतं. त्या दृष्टीने केंद्र सरकारने गेल्या वर्षभरात जे काही शांततेसाठी प्रयत्न केले होते त्या प्रयत्नांना यश आलं आणि आता अशा प्रकारचं सरकार बनलेलं आहे. राज्यात स्थैर्य आणि शांतता परत आली असली तरी एखादी छोटी घटना पुन्हा एकदा हिंसाचाराचा आगडोंब उसळू शकते. मणिपूर याआधीही मी बरेचदा व्हिडिओ केलेले आहेत, पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो. एका स्टेडियमसारखं राज्य आहे, छोटंसं आहे, फार मोठं नाही, जेमतेम पंचवीस ते तीस लाख लोकसंख्या असेल, तेवढी पण आहे की नाही माहिती नाही, पण त्याच्या अर्धी लोकसंख्या मैतेई या जनजातीची आहेत. मैतेई जनजाती म्हणून म्हणवत नाही, ते स्वतःला पुढारलेली जमात म्हणून ओळखते. मैतेई लोक साधारणतः पाचशे साडेपाचशे वर्षापूर्वी एका वैष्णवपंथीय महानुभावांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रभावामुळे हिंदू धर्म त्यांनी स्वीकारला होता आणि त्यामुळे इथले लोक जरी त्यांच्या चेहऱ्याच्या ठेवणीनुसार ईशान्य भारतातले असले तरी त्यांची नावं अगदी आडनावात सिंह असतं आणि एकदम चांगली आणि हिंदी बोलतात, म्हणजे त्यांचा हिंदू धर्म एक वेगळ्या प्रकारचा एक तिथे दिसतो. आपण गेलात तर तिकडे मणिपूर अतिशय सुरेख राज्य आहे आणि त्याच्या आजूबाजूचा भाग आहे, म्हणजे हे मैदान झालं, हा जो प्लेन्सचा भाग झाला आणि आजूबाजूलाचा जो भाग आहे तो त्याच्यामध्ये उत्तरेकडे नागा, दक्षिणेकडे कुकी आणि मिझो असे वेगवेगळ्या जनजातींचे लोक राहतात. त्यांना शेड्यूल्ड ट्राईब म्हणजे ट्रायबल किंवा त्यांना आरक्षणाचा फायदा मिळालेला आहे आणि त्याच्यातनंच कुठेतरी हा संघर्ष आहे. आदिवासी असल्यामुळे, वनवासी असल्यामुळे त्यांच्या जमिनींवर मैतेई समाजाच्या लोकांना जाता येत नाही आणि राज्याचा सत्तर पंच्याहत्तर टक्के भाग हा पर्वतराजींचा आहे आणि जी लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे ती मुख्यतः मैदानी भागात राहते. सत्तर ऐंशी टक्के लोकसंख्या मैदानी भागात राहते, तीस टक्के लोकसंख्या पर्वतराजींमध्ये राहते. डोंगर म्हणजे असं खूप उंच पर्वत नाही आहेत, पण त्या टेकड्या आणि पर्वताराजींमध्ये राहते. पर्वतराजींमध्ये राहणारे लोक सगळे ख्रिश्चन झालेले आहेत. मैदानात राहणारे बरेचसे लोक हे हिंदू आहेत आणि त्याच्यातही मैतेई लोकांच्यातही सात आठ टक्के लोक मुसलमान आहेत. आता ते तांगखुल मुसलमान कसे झाले मला त्याचाही एक इतिहास आहे, तो आता मी सांगत नाही. आणि त्यामुळे जेव्हा पाच वर्षापूर्वी म्यानमारमध्ये कोविडच्या निमित्ताने एक उठाव करण्याचा प्रयत्न झाला आणि मग म्यानमार लष्करांनी आंग सान सू की यांना तुरुंगात टाकलं, सगळ्या उठाव मोडण्याचे प्रयत्न सुरू केले, तेव्हा म्यानमारच्याही पर्वतराजींच्या भागामध्ये जो भारताला लागून आहे तिथे देखील एक लष्करी उठाव करण्याचे प्रयत्न झाले. त्याला पाश्चिमात्य देशांनी मदत केले. या सगळ्याशी कुठेतरी अमेरिका, युरोपीय देश सहभागी आहेत. सेंट मार्टिन्स आयलंड आपल्याला आठवत असेल, शेख हसीना यांना त्यांच्याविरुद्ध उठाव झाला, कारण म्यानमारमधला हा जो भाग आहे तो भारत आणि चीन यांच्या बेचक्यात आहे.
त्या भागातही सगळे नागा, कुकी, झो हे लोक राहतात. म्हणजे वांशिकदृष्ट्या दोन्ही लोक जरी देश वेगवेगळे असले तरी लोक सारखे आहेत, लोकांच्यात रोटी बेटीचे व्यवहार आहेत. आणि त्यामुळे या सगळ्या भागामध्ये कोणत्याही ओळखपत्राशिवाय, हे मला आश्चर्य वाटलं, मी जेव्हा म्यानमारमध्ये गेलो होतो या मणिपूरमधनं, तेव्हा पासपोर्ट घेऊन गेलेलो की विचारलं तर, पण पासपोर्ट काय आधार कार्डही विचारलं नाही. याचं कारण तेव्हा दोन्ही देशांमध्ये सीमा नव्हती, म्हणजे तारेचं कुंपण नव्हतं आणि लोक सोळा किलोमीटरपर्यंत एका देशात दुसऱ्या देशात जाऊ शकतात, कारण रोटी बेटी व्यवहार आहेत, लोक एकच आहेत आणि लोक शांत आहेत, चांगले. पण जेव्हा म्यानमारमध्ये उठावाला सुरुवात झाली तेव्हा त्या भागातनं हे कुकी झो लोक, ख्रिश्चन लोक यायला लागले भारतामध्ये. आणि भारतामध्ये यायला लागल्यावर इथल्या लोकांनी त्यांना हे आपले भाऊबंद आहेत म्हणून त्यांना आपल्याकडे ठेवून घेणं, त्यांना जमिनी देणं, त्यांना त्याच्यामध्ये खोटी ओळखपत्र देण्याचा प्रयत्न करणं, हा आकडा खूप किरकोळ आहे. ज्या प्रकारे बांगलादेशींना, बांगलादेशी घुसखोरांना, रोहिंग्यांना नागरिकत्व किंवा ओळखपत्र देण्याचे प्रकार आसाम आणि बंगालमध्ये झालेले आहेत, त्या दृष्टीने हा आकडा खूप किरकोळ आहे. पण जिथे वीस तीस लाख लोकसंख्या असते तिथे एक लाख लोक जरी दुसऱ्या देशातनं आले तरी त्या लाख दीड लाख लोकांच्या मुळेही लोकसंख्येचा बॅलन्स सगळा बिघडू शकतो. याचं कारण मणिपूरमध्ये आत्तापर्यंत मैतेई लोक होते, त्यांची सत्ता जाऊन इतरांची सत्ता येऊ शकते, भीती असते. आणि मग त्याच्यातनं ही सगळी चर्चा सुरू झाली की ह्या सगळ्या अवैधरित्या जमिनी बळकवत आहेत, त्याच्यामध्ये गांजा आणि ड्रग्सचं इथे खूप मोठं नेटवर्क आहे, त्याची सगळ्याची शेती करतायत आणि हे कुकी लोक त्यांना सांभाळून घेत आहेत. आणि मग त्याच्यातच एक घटना झाली, एक हिंसाचाराची छोटी घटना झाली, त्याचं लोण सगळीकडे पसरलं आणि त्याच्यामुळे या सगळ्या लोकांनी दोन हजार तेवीस साली झालं असल्यामुळे निवडणुकांचं वर्ष होतं, त्यावेळेला संजय राऊत यांना मणिपूर कुठे आहे हेही जगात सांगता येणार नाही असे लोकही मणिपूर मणिपूर करायला लागले. राहुल गांधी तिथे जाऊन आले. आधी मणिपूरवर बोला, मलाही आठवतं या माझ्या यूट्यूब चॅनलवरही काही झालं की कुठला तरी विषय असेल बारामतीचा, विषय असेल नाशिकचा आणि मणिपूरवर बोला. आता हे मणिपूरवर बोलावाले विसरले, कारण आता त्यांची मुंबई महानगरपालिकेपुरती त्यांची सगळी रेंज होती आणि त्यामुळे आता मणिपूर कुठे आहे, तिथे काय झालं याची त्यांना दखलही नाही, कल्पनाही नाही. पण तेव्हा हे सगळं होत होतं आणि म्हणून या गोष्टीची आठवण करून देणं आवश्यक आहे. आणि मग प्रचंड प्रेशर झालं, इंटरनॅशनल कॅम्पेन चालवण्यात आली, लोकसभेत भाजपाचा तिथे पराभव झाला, म्हणजे दोन्ही जागा भाजपा जिंकलेल्या दोन्ही जागा भाजपा इथे शिरला. ही अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे की कारण पहिले भाजपा नागालँडमध्ये सत्तेत आला आणि मग नागा जे ख्रिश्चन आहेत किंवा मिझोराममध्ये जे ख्रिश्चन आहेत त्या पहिले भाजपा इथे ख्रिश्चन मतांच्या आधारावर निवडून आला, कारण मैतेई लोक हे परंपरानुसार काँग्रेसला मतदान करत होते आणि मग भाजपा त्यामुळे पहिले ख्रिश्चन मतांवर निवडून आला आणि मग नंतर त्यांनी मैतेई लोकांची मतं घ्यायला सुरुवात केली. नंतर सगळेच्या सगळे मैतेई भाजपाकडे वळले आणि आता त्यामुळे भाजपाची ही कोंडी झाली, कारण एकीकडे मैतेई कुकी संघर्षात दोन्ही बाजूंना वाटतं की भाजपाचं सरकार, मोदींचं सरकार आपल्या विरोधात आहे आणि त्यामुळे दोन्ही जागी भाजपाचा पराभव झाला होता दोन हजार चोवीस साली. आणि त्याच्यानंतर इथे राष्ट्रपती राजवट, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला एन बिरेन सिंग यांनी आणि मग राष्ट्रपती राजवट लागली. आता प्रश्न आहे की दोन हजार सत्तावीस साली निवडणुका झाल्या तर काय होणार हा प्रश्न होता, कारण जर राष्ट्रपती राजवट आणखीन वाढवली असती तरी पुढच्या वर्षी निवडणुका घ्याव्या लागल्या असत्या आणि कदाचित याचा फटका भाजपाला बसला असता. आणि त्यामुळे तिथल्या लोकप्रतिनिधींची अशी भावना होती की एकदा प्रयत्न करून बघूया, पण प्रयत्न करून बघायचं तर परस्परांवरचा विश्वास कसा स्थापन करणार, कारण या भागातले जे कुकी आणि नागा लोक आहेत ते देशाबाहेर जाण्यासाठी, शेखर गुप्तांच्या प्रिंटमध्ये मी ऐकलं, राज्याच्या बाहेर जाण्याच्या आधी इम्फाळमध्ये विमानतळ आहे, पण इम्फाळमध्ये येण्याची भीती वाटते कारण इतरांनी कुणी हल्ला केला तर, आणि त्याच्यामुळे मग नागालँड मार्गे किंवा मिझोराम मार्गे ते किंवा आसाम मार्गे ते दिल्लीला जातात. एवढा एकमेकांबद्दल अविश्वास आहे. लोकांचं पूर्णतः क्लिन्सिंग झालेलं आहे, म्हणजे मणिपूरच्या इम्फाळ भागात असलेले जे कुकी वगैरे लोक आहेत ते सगळेजण तिकडनं पळून गेलेले आहेत. इतर पर्वतीय भागामधले मैतेई पळून इम्फाळच्या आजूबाजूला आलेले आहेत आणि त्यामुळे हे सगळं पुन्हा सुरळीत होण्यासाठी एक step by step approach Modi सरकारने, त्याच्यातही गृहमंत्री अमित शाह यांनी घेतला. आत्ताच कालच ते नागालँडमध्ये होते आणि त्यामुळे या त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं दिसतंय. मी अजून शंभर टक्के यश आलं म्हणणार नाही, कारण परिस्थिती कधीही चिघळू शकते, बदलू शकते. पण या निमित्ताने मणिपूरमध्ये मैतेई, कुकी आणि नागा यांचं एकत्र सहभाग असलेलं सरकार स्थापन झालेलं आहे. सरकार पुढे जाईल, वर्षभर साधारणतः त्यांना काम करायला मिळेल, मग निवडणुका होतील, निवडणुकात भाजपा जिंकेल नाही सांगता येत नाही, पण ही संधी आहे की आता जर काम केलं, आता जर दाखवलं आपण एकत्र आहोत तर विजय मिळू शकेल. म्यानमारकडे आता पुन्हा दुर्लक्ष झालेलं आहे, कारण अमेरिकन ट्रम्प तात्यांनी अख्ख्या जगभर जगभरात एवढा गोंधळ माजवून ठेवला आहे की म्यानमारमधल्या गोंधळाकडे बघायचं लोकांचं फार इच्छा नाही आहे आणि त्यामुळे तिथे थोडंसं शांत झाल्यावर परिस्थिती, इथेही परिस्थिती शांत होईल असा मला अंदाज आहे. पण या निमित्ताने मणिपूरमध्ये एक प्रयोग आकारास येतोय. मणिपूरमध्ये आता तुलनेने शांतता आहे, मध्येच एखादी हत्या होते, मध्येच कुठेतरी कर्फ्यू लागतो, ब्लॉकेड होतं, पण बाकी वरवरची शांतता आत्ता तिथे दिसत आहे. हे जे लोकनियुक्त सरकार आहे त्याच्यावर प्रचंड मोठी जबाबदारी आहे. मणिपूरचा विकास करायचाच आहे, पण तो करता करता समाजातले सगळे घटक आहेत आणि त्यात हिंदू, ख्रिश्चन आहेत, त्याच्यामध्ये मैतेई, कुकी, झो, नागा असे लोक आहेत, त्याच्यामध्ये सपाट भागातले आहेत, पर्वतीय भागातले, सगळ्यांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास अशा पद्धतीने विकास करणं आणि जसा विकास होतोय असं चित्र लोकांच्यात निर्माण करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.